मित्रांनो, कॉकटेल एक अ, चांगला पाळणारा बैल, पण अ, काय काय वेळेस असं होतं बॅड पॅच येतो, त्यावेळेस अ, बैलगाडी मालक कसा बघतोय याच्याकडं, आज विचारूया. कॉकटेलचे मालक आपल्याबरोबर पिंटू शेठ वडकी. काय सांगाल, यश बघितलंय पण आता अपयश थोडं या- ये- येताना कसं बघताय बैलगाड्या?
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात एवढी अवघड परिस्थिती आहे की ज्यावेळेस आपल्याला वाटतं की म्हणजे आपण म्हणजे कोणाकडनं वायदी न घेतलेली असते किंवा कुणाला असा प्रेमापोटी बैल दिलेला असतो की त्यावेळेस असं वाटतं की बाबा आपण वायदी घेतली तर बरं झालं असते. मी
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
आजपर्यंत म्हणजे एकाच बैलगाडी मालकाने मला फक्त येण्या जाण्याचा खर्च दिला होता. त्याच्या व्यतिरिक्त आजपर्यंत आपण बक्षिसाचा एक रुपये वाढून घेतला नव्हता किंवा काय नव्हतं केलं. आणि म्हणजे असं वाटतं की बा ज्यावेळेस आपण एवढं सरळ मार्गी ह्याच्यात आहे आपण, तर आपल्याला अडचण येतात. बैल थोडासा कमी पळाला तर लगेच त्याला हे करतात, हा बैल कमी पळतोय किंवा काय होतोय किंवा त्याचा काय त्याला त्याचा काय दुखत असेल किंवा काय असेल, आपल्याला पण जास्त समजू शकत नाही, मुक प्राणी, पण लोक सपोर्ट नाही करत आहेत.
सपोर्ट नाही करत आणि मोठं स्टेटमेंट करताय की वायदी घेतली असते तर बरं झालं असतं.
नाही करत. नाही, शंभर टक्के. म्हणजे काय होतं, दुःख नसतं वाटलं नाही गोष्टीचं की वायदी घेतली असती तर म्हणजे शंभर टक्के बरं वाटलं, जाऊ दे आपण वायदी घेतली होती तेव्हा लोक आपल्याला बैल देत नाही, ही एक कुठंतरी मनाला वाटलं असतं.
पण आता तुमचे नातेसंबंध, तुम्हाला एक अ, प्रामाणिक बैलगाडी मालक म्हणून ओळखतात सगळी, पण तुमचे काय नातेसंबंध एवढ्या वर्षात ना काहीच नाही झाले काय?
नातेसंबंध झाले की त्या दिवशीच बाईट दिली राहुलभाईंनी की त्यांनी मला त्यावेळेस म्हणजे त्यावेळेस आपण फेऱ्यासाठी बिनजोडला बैल दिला होता तर दोन्ही फेरेस मार खाल्ला बैलांनी. तर त्यांचा आवर्जून मला फोन आलेला आहे की पिंटू भाऊ काय चाललंय काय नाही, बैल हारतोय आपला, असं होतोय तसं होतोय, कधी बैल पाहिजे. म्हणजे एक बैलगाडी क्षेत्रात नातेसंबंध जपणारा माणूस म्हणजे राहुलभाई पाटील. म्हणजे ज्या माणसाने एक परखड मुलाखतीत डायरेक्ट म्हणजे फोन मला करून सांगितलं की बाबा बैल कधी पाहिजे, हा तुझाच बैल, मथुर बरं पळायची इच्छा काय, बैल पेटून विजली, अजून अपेक्षा इच्छा पूर्ण होत नाही. पण आपल्याला त्या माणसाने म्हणजे त्या बैल मालकाने एवढ्या प्रेमापोटी फोन केला की बा ठीक आहे आपला माणूस आहे ह्या नात्याने फोन केला.
पैरा देणं भाग वेगळा, पण विचारपूसही होत नाही ह्या दरम्यान. तुम्ही सांगा, सत्य सांगा, कारण काय होतंय कॉकटेल अनेक मैदानात राहिलेला आहे, गुलाल पात्र तुमचं नाव केलेलं आहे, पण ज्यावेळेस बैल थोडा बॅड पॅच असतो त्याला पराभवाचा सामना करावा लागतो, त्यावेळेसचं सत्य.
नाही म्हणजे बैलगाडी क्षेत्रात आजपर्यंत दोन ते अडीच वर्ष बैल पळतोय. म्हणजे एक दोन बैल मालकांनी दिला आपल्याला बैल, असं काही विषय नाही. म्हणजे पळ पळत नव्हता तर एक शिरसोडी रायफल असेल त्यांनी आपला बैल कमी पळतो तेव्हा दिला, वादळणी दिला, लक्ष असेल आमच्या इथला, त्या दो ते दोन तीन बैलगाडी मालक सोडले तर असं कोण आवर्जून जो पळणार एक नंबरातला बैल आहे त्यांनी किंवा फोन केला आहे की काय चाललं आहे असं कधी विचारपूस केलं नाही. म्हणजे बैलगाडी क्षेत्रातले फोनच कमी झाले.
फोनच कमी झाले.
हा, एकदम फोनच कमी झाले.
होय.
नाहीतर एवढे फोन यायचे की उचलायला वेळ नसायचा.
बघा मित्रांनो, कसं आहे बैलगाडी क्षेत्र, ही बाजू आवर्जून माहिती असावी. सगळं ब- तात्पुरतं आहे का?
म्हणजे थोडक्यात क्षणिक सुखासाठी म्हणजे काही माणूस करू शकतो. म्हणजे आता आज तुम्ही बघताय ह्या ब- नंदीसाठी म्हणजे काय काय केलं मी, काय नाही, अख्ख्या उभ्या महाराष्ट्राने पाहिले किती पैसे दिलेत, म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात टॉपची खरेदी आहे.
हम्म.
म्हणजे त्या बैलाची परिस्थिती अशी होऊ शकते म्हणजे काही काळानंतर. तर प्रत्येकाने बैल घेताना विचार करा की हा बैल उद्या जर कमी पळाला तर आपल्याला कोण विचारणार नाही.
तुम्ही मोठी गोष्ट सांगताय की बैल पळायचा झाला बंद तर विचार काही विचारलं जाणार नाही.
असं प्रत्येकाला ट्रेंडिंग हवी असते की नवीन माणूस हवा असतो, काय आहे काय नाही.
नाही, मी आवर्जून प्रयत्न करतो की कधी पेत कधी तू भेटताय आणि कधी काय काय गोष्टी मांडण्याचा, कारण अपयशात जेवढा माणसाला सत्यच परिस्थिती कळते कुठल्याही स्थिती कुठल्याही अ, क्षेत्राची, तेवढं यशात कळत नाही, कारण यशात सगळीच जवळच असतात.
यशामध्ये आनंद घेणारे सगळीच मंडळी आपले नसतात, जे दुःखामध्ये आपल्यासोबत असतात. जर आमची टीम पाहिली असेल, पहिली जुनी टीम आहे, सुट्टी मेकरपासून ड्रायव्हरपासून जे बैल आमचे चुलत बंधू आणतात, मयूर असेल, योगेश असेल, हे चार पाच जण सोडली आणि की ते कंटिन्यू बैलगाडी क्षेत्रासोबत आहे. आणि आमच्या गावकऱ्याला एवढं दुःख होतं आहे, म्हणजे फॅन फॉलोअर्सला एवढं दुःख होतं की आपला बैल का कमी पळतो, म्हणजे गावातले जरी लोक आमचे भेटले तर बाबा बैलाला काय प्रॉब्लेम आहे काय आहे, हे म्हणजे दुःख होतं त्यांना, बैल आपला कमी पळतो तर.
काय वाटतं तुमचं निरीक्षण काय, कमी का पळतोय, त्याच्या मागं काय वैद्यकीय अडचण किंवा काय काय तुमच्या काय निदर्शनास काय आलंय?
ज- काय नाही, उन्हाळ्यात काय होतं, ऊन जास्त असतं आणि क- यात्रेचे मैदान आपल्याकडे जास्त असतात, त्यामुळे बैलाला आपण किती दिवसात काढतो किती दिवसात नाही ह्याचं नियोजन आमचं व्यवस्थित झालं नाही.
हम्म.
म्हणजे मैदान यात्रेचे एवढे पडतात की रोज मैदान आहेत आणि क- रोज मैदान असल्यामुळे बैल जवळचं मैदान असल्यामुळे आपण बैल काढतो, त्यामुळे त्याच्यामध्ये थोडासा बॅड पॅच येतो, त्याच्यात आला तर आणखी गोष्टी वाढत जातात.
बैलाला वारंवार पळवणं आणि कमी दिवसाच्या गॅपनं पळवणं हा एक अ, मोठा विषय आहे का?
शंभर टक्के. म्हणजे बैलाला योग्य तो आरामच दिला पाहिजे, कारण आपला बैल पळतो ना आपण जास्त पळवतो आणि काय होतं समोरचाच आग्रह असतो आपली गाडी पळेल चला असं होईल, ते म्हणजे प्रत्येक गोष्ट म्हणजे ते नकळत होऊन गेलेल्या गोष्टी असतात त्या, आपण काय ठरवत नाही की बा आपला बैल कमी पळायला पाहिजे किंवा काय.
आता तुम्ही दुसऱ्यांच्या चुका सांगितल्या, तुमच्या वैयक्तिक चुका झाल्यात का पळताना की बैल पळवताना की ह्या माझ्या वैयक्तिक चुका झाल्यात आत्ता मला लक्षात येते, अशा वैयक्तिक चुका कुठल्या झाल्यात?
म्हणजे काय वेळेस कसं होतं पैरे करायचं म्हणजे बैल झोपण्यावरनं काय चुका असतात आणि काय म्हणजे बैल आम्ही सतत जास्त बाहेर काढला उन्हाळ्यात, ही आमची सर्वात मोठी चूक आहे. म्हणजे जवळचं मैदान असतात, अगर आमच्या गावाशेजारचे मैदान असतात, प्रत्येक गावाला वाटतं किंवा आपल्याला वाटतं आपल्या इथल्या जवळच्या मैदान आपला बैल पळावा आणि जे आपले म्हणजे चाहते असतात आपल्या जवळचे, आता काय जास्त मैदान इकडं असतात, आमच्या भागात मैदान उन्हाळ्यात असतात, त्यामुळे जास्त जास्त लोकांना की आपली इथं बैल पळावा, त्याच्यामुळे जास्त वेळ बैल काढून ही आमची मोठी चूक आहे, आम्ही सारखं वारंवार बैल पळावला.
मित्रांनो बघा, एक मोठा रकमेचा आणि त्याच्याबरोबर एक चांगला पळणारा बैल, मालक सांगतात की आमची चूक झाली वारंवार पळवल्यामुळे. मित्र आहेत त्यांचे, तुमची ओळख करून द्या.
मी सागर मोडक, पिंटू शेट मोडकांचा छोटा भाऊ.
हम्म. भाऊ, कसं होतं, ज्यावेळेस अपयश येतं त्यावेळेस सगळं गोष्टी शेअर होतात आपल्या जवळच्या माणसाला. ह्या काळात काय काय गोष्टी शेअर केला तुम्ही? बैलगाड्यातलं नाही, पण एक मित्र म्हणून, एक अ, भाऊ म्हणून कशा पद्धतीनं त्यांची जी मनाची घालमेल होती ह्या ह्या पूर्ण अजून चालू आहे ती?
आमची वारंवार चर्चा होती पिंटू शेटची आणि माझी. मी कधी कधी विचारतो, ज्यावेळेस लोकांचे बैल पळत नव्हते त्यावेळेस तुम्ही बैल देत होता, मग लोक असं का वागतात की आपलं थोडासा बॅड पॅच आल्यानंतर आपल्याला लोक बैल का देत नाही?
हम्म. हम्म.
त्यांनी बरीच कारणं सांगितली.
क- तुम्हाला कुठली माहीत झाली कारण प्रामुख्यानं?
सांगितले त्यांनी की आपला बैल पळत होता त्यावेळेस लोक आपल्याकडे येत होते, परंतु आता थोडासा बॅड पॅच आल्यानंतर पुढच्याला वाटतं की बाबा बैल कमी आला आहे आणि माझा बैल समजा नंबरातला आहे, बैलावर पळा मार खाल्ला तर माझं हे होईल.
हम्म.
त्यामुळे लोक अशी बरीच कारणं सांगतात. ज्याला पळायचंच नसतं त्या अनेक कारणं सांगत असतो.
हम्म.
माझा पायरा झालेला आहे किंवा दोन मैदानं थांबा नंतर बघू, असे बऱ्याच गोष्टी आहेत.
हम्म. बर, आता बैल पळतोय म्हणजे काय अगदीच काय अगदी थांबला नाही, बैल पळतोय चांगला, पण काय होतंय काय लोकांना अं, चांगली ब बैल पळतात पण तो पैरा भेटत नाही, तर ते दार तुम्ही खुलं करून ठेवा ना. कारण काय होतंय, बरेचसे लोक आहेत तुमच्यापर्यंत येता येत नाही आणि बैल चांगला पळत असतो. म्हणजे आपण नेहमी बघतो की अं, स- सेमीला दोन नंबर उतरणारे बैल अगदी छोट्या अंतरानं पण पराभव झालेला असतो. तर तसल्यांना तुम्ही आव्हान केलं तर भरपूर पैरे येतील चांगले.
मग पहिरेतील भरपूर योग्य नियोजन किंवा कॉन्टॅक्ट होत नाही. आणि काय होतंय, प्रत्येकाला वाटतं की आपलं बैल चांगल्या पायऱ्यात पळावं आणि मार खाल्लेल्या बैला संग आजकाल पळायला कोण नाही म्हणतं.
हम्म.
ही सत्य परिस्थिती आहे. म्हणजे बैल पळायला तरी फक्त गुलालाच पाहिजे, बैल कमी पळू द्या पण गुलाला पाहिजे. सेमी हलका लागला ती गाडी राहिली तरी लोक त्या संग पळायला इच्छुक असतात.
हम्म, हम्म. बरं, आता ही सगळी स्थिती सगळ्या गोष्टी ज्यावेळेस असतं त्यावेळेस मला सांगा, अपयश ज्यावेळेस येतं त्यावेळेस काय होते, थोडी मानसिकता आपली बी बदलते. म्हणजे थोडं अ, आपल्याला वैयक्तिक आयुष्यात काय काय गोष्टी सडनली बदलतात, त्यामुळे थोडा एक अ, आपल्याला म्हणू थोडं दुःख होतं. तर तुमच्या वैयक्तिक स्वभावात यश असल्यामुळे वेगळं असतं, अपयश आल्यानंतर काय कशा गोष्टी बदलल्या?
आता यश अपयश पचवायचे म्हणजे हे बैलगाडी क्षेत्रात प्रत्येकाच्या नशिबात आलेलं आहे की प्रत्येकाला यश अपयश, त्यामुळं त्यांच्याकडे बघून आपलं थोडंसं पुढं चालतं. आणि बैल असं पण एवढा कमी नाही पळत आपला की आपला बैल म्हणजे सीमेला चुकून एक दोन मैदान लेट उतरला असं पण दोन नंबरलाच उतरलेला आहे, असं काय बैल कमी पळत नाही असा काय विषय नाही. आता बैल रुटीनला आलाय, उन्हाळ्यात थोडा प्रॉब्लेम होतो पण आता पावसाळा चालू झाला आहे, त्यामुळे बैल शंभर टक्के आपलं व्यवस्थित आपलं जे मनाप्रमाणे बैल पळणार आता.
हं. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक जण व्हिडिओ बघतील, आहे, नवीन मुलं आहेत, बैल पळतोय चांगला, त्यांना एक मार्गदर्शन करायचं असेल तर काय गोष्टी सांगाल? ह्या गोष्टी तुम्ही करा. मगाशी सांगितलं माझ्याकडून चुकी झाली की मी दात पळवला, पण ह्या गोष्टी तुम्ही सांगाल की मार्गदर्शनास्पद की ह्या गोष्टी केल्या तर तुम्ही फायद्यास ठराल, अशा कुठल्या गोष्टी?
म्हणजे बैलाचं एक नियोजन, बैल म्हणजे आजकाल बघा सगळे नंदी चांगले पळतात हे. म्हणजे आजकाल सत्तर ऐंशी गट होतात, म्हणजे त्यांना अपेक्षा असते गुलालाची, म्हणजे शंभर टक्के नियोजन व्यवस्थित पाहिजे. बैल थोडा कमी पळणार असला तर शिस्तीचा पाहिजे आणि बैल कमीत कमी आठवड्यातनं दहा दिवसातनं एकदाच बैल काढला पाहिजे. कंटिन्यू बैल काढल्यावर शंभर टक्के प्रॉब्लेम होणार तर होणार. एक मैदान बैल पळणार, एक मैदान बैल नाही पळणार. दहा दिवसांनी बैल काढला तर तुमचा बैल फुल स्पीडने पळणार आणि जोशात पळणार.
बरं. आत्ता कॉकटेलचं वय क- किती आहे? दाताला कसं आहे कॉकटेल?
आता सायदा झाला.
साहेब दाते झाला. नवीन खरेदी वगैरे काय
नाही जोर ह्याचं व्यवस्थित पूर्ण होता तोवर नवीन खरेदीचा काही विषय नाही.
का? ह्या खरेदीचा अनुभव म्हणजे वेगळा आहे. ह्या ब- नियोजन करण्यामागं खूप अडचण येतात, तर नवीन अ, खरेदी करायची असा मनात विचार येतो का भीती वाटते?
म्हणजे क्षेत्र टिकवायचं असेल आपलं खिल्लार बैलांचं, गावठी बैलांचं, गोहत्या टाळायची असेल तर आपल्याला क्षेत्रात राहावं लागणार आहे, हे तितकं सत्य आहे. पण खरेदी करताना माणसाने विचार करून करावा, कारण की यश अपयश येणार आहे, प्रत्येक गोष्टीचा विचार करूनच खरेदी करावा.
हम्म. जाता शेवटचा प्रश्न, बैलगाडा बैलगाडा काय शिकवता आयुष्यात?
<laughs> बैलगाडा म्हणजे क्षणात तुम्हाला एका उंचीवर नेऊन सोडतं, क्षणात एकाच मिनिटात तुम्हाला खाली आणून सोडतं.
हम्म. आणि परत वरती बी उचलता, असं चक्र आहे बैलगाडा आणि ह्याचा स्वीकार केला पाहिजे.
चक्र आहे, चक्र आहे.
एक वेगळी मुलाखत गुलालात असताना ब- मुलाखती भरपूर झालेत. अगदी खरेदीपासून मी अ, ह्यांचा पूर्ण प्रवास जाणतोय. नवीन बैलगाडी मालक होताना ज्या अडचणी आला त्या अडचणीतून गेल्या, यश भेटलं, पुन्हा अपयश आलं, पण शेवटी बैलगाडी क्षेत्र चक्र आहे, पुन्हा यश आहे. तर अ, ते यश लवकर मिळो अशी आपण प्रार्थना करू. जाता जाता काय सांगाल तुमचे जे कॉकटेलचे चाहते असतील, <laughs> कॉकटेलवर प्रेम करणारी?
कॉकटेलवर प्रेम करणे एवढी मंडळी आहे की मला सुद्धा माहीत नाही की एवढी मंडळी आहे प्रेम करणारी. आ- आजच एखादच होती, आम्ही पांडुरंगाचरणी गेलतो आज, तर तिथं पण चाहते भेटले की एवढे चाहते म्हणजे एवढे चाहते त्याचे की प्रचंड चाहते आहेत. त्यासाठी कसं आहे की आपला बैल पुन्हा धावणार तर शंभर टक्के धावणार. आम तुमच्या सगळ्या प्रेमाला कष्टाला आमच्या सगळे शंभर टक्के येणार. बैल हिंद केसरी मैदानात पुढच्या वेळेस नक्की गुलाल घेणार.
धन्यवाद आणि ऑल the best.
धन्यवाद.